आता या गार्डनचं, अटल उद्यानचं काम नूतनीकरणाचं सुरू आहे, खूप चांगल्या गतीने सुरू आहे. सगळं लोकांना थोडीशी गैरसोय होते, काम सुरू असताना कुठलीही गैरसोय होतेच, त्याबद्दल थोडं सगळ्यांनी सहकार्य करावं अशी आधी मी विनंती करते. आणि आता गार्डनमध्ये जो प्लॅन सँक्शन आहे, आपल्या 4-6 महिन्यापूर्वी हा प्लॅन सँक्शन झाला आहे, त्याप्रमाणेच इथे काम चालू आहे. नव्याने काही करायचं असेल तर त्याला परत सँक्शनला जावं लागतं. त्याच्यामुळे कोणी असं सांगू नाही शकत की इथे हे करा आणि ते लगेच होतं. कुठलीही जी नगरपालिकेची किंवा गव्हर्नमेंटची जागा असते तिथे एखादी वास्तू करायची असेल, एखादं मैदान करायचं असेल तर ते सँक्शन करून घ्यावं लागतं आणि त्याच्यानुसारच ती कामं होतात. त्याच्यामुळे इथे कुठेही बांधकाम वगैरे होणार नाही, हे तर मी आधी सुद्धा सांगितलं होतं. मैदान मुलांसाठी खेळायला राहणार आहे, मैदान म्हणजे ग्रीनरी असणार आहे की ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने सकाळ संध्याकाळ ज्येष्ठ नागरिक इथे असतात, तर खेळणं म्हणजे तो जो परिसर आहे तो दिसायलाही सुंदर दिसला पाहिजे, चालायला चांगल्या ठिकाणी मिळालं पाहिजे. मध्ये थोडंसं आपण योगासाठी ठेवणार आहे, लहान मुलांसाठी काही खेळणी लावणार आहेत की ती मुलं आल्यावर तिथे खेळू शकतात. आपल्या आजूबाजूच्या काही या परिसरामध्ये कुठेही असं छोटं गार्डन नाही आहे मुलांसाठी, तर ते डेव्हलप करणार आहे. दुसरं म्हणजे ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी जसं आता इथे दोनच आहे, असं 5-6 ठिकाणी आपण लावणार आहोत बसण्यासाठी की तुम्ही तिथे बसून बजुके म्हणतात त्याला, ते लावून तिथे बसून आपण आपल्या वेळ घालवू शकता.
बजुका.
चालण्यासाठी ट्रॅक आहेच, त्याला फक्त डागडुजी करायची आहे, तो सुंदर करायचा आहे आणि खूप मोठ्या प्रमाणात चांगली आणि सुंदर फुलझाडं इथे लावण्यात येणार. तर अशा म्हणजे जो प्लॅन आहे सँक्शन त्याच्यामध्ये हेच आहे आणि हेच ते होणार.
हा ट्रॅक हा जुनाच ठेवणार आहे का चालायला? हा बऱ्याच ठिकाणी तो तुटलाय, काही हे झालंय, खराब झालाय.
हो हो, कारण हा त्याची डागडुजी होईल, तो खूप चांगल्या कंडिशनमध्ये. आणि आपल्याला असं वाटलं कुठे तो चांगला नाही तर तेवढा भाग आपण नीट करू शकतो. तो ट्रॅक, हा
कारण आता ह्या ट्रकमुळे आणि ह्याच्यामुळे तर तो अजूनच बऱ्याच ठिकाणी डॅमेज झालेला आहे. हा तुटलाय काही लाद्या.
ट्रॅकचा भाग कस, हा.
त्याच्या बाजूच्या म्हणजे ट्रॅक आपण हा सीसी रोडचं जे मटेरियल त्याच्याने आपण बनवला आहे आणि बाजूच्या लाद्या तुटलेल्या आहेत. म्हणजे आपण एस्टिमेट करताना ट्रॅक तसाच ठेवणार आहे, म्हणजे ॲडिशनल खर्च नको, कारण तो ट्रॅक सुंदर आहे. त्याच्या वरच्या लाद्या असतील किंवा वरचं काय वेगळ्या याचं मटेरियल हे चेंज केलं जाईल. आणि जो आता मी प्लॅन दाखवला आहे, म्हणजे हा प्लॅन हे करत असताना साई सेक्शनमधील सर्व लोकांना आपण विश्वासात घेऊन, म्हणजे साक्षी आहेत सगळे लोक, सगळ्यांना विश्वास आहे, ज्येष्ठ नागरिक आहेत तिकडे, या सगळ्यांना विश्वासात घेऊन आपण तो प्लॅन केलेला आहे. आणि हे मैदान आपण खऱ्या अर्थाने वाचवलं आहे, कारण सूर्योदय सोसायटीची प्रॉपर्टी आहे.
पायऱ्यांचं काय बाजूला ऐकलं आम्ही, पायऱ्या वगैरे.
हां, तर हां, पायऱ्या ज्या आहेत त्या पायऱ्या म्हणजे जो ट्रॅक आहे, तर आता पायऱ्यांचा असं इथे काही प्लॅन नाही आहे. म्हणजे ह्या प्लॅनमध्ये मध्ये आपण हा प्लॅन बघतोय. हा प्लॅन असा आहे, थोडं झूम केलं तर कळेल. आणि हा प्लॅन आपण एक वर्षापूर्वी पास झालेला आहे. तो आत्ता पास केला आहे, हे केलं आहे. आणि एखादं काम करत असताना प्लॅन असतो, तो आर्किटेक्टचा प्लॅन असतो, तो सँक्शन होतो आणि सँक्शन झाल्यानंतर त्याप्रमाणे तो कॉन्ट्रॅक्टर कोण जो असेल तो काम करतो, त्याच्यात काही बदल होत नाही. आणि प्लॅन हा सुंदरच आहे. म्हणजे तुम्हाला आम्ही ह्या प्लॅनमध्ये काय सांगितलं आहे की इथे गार्डन असणार आहे. योगासाठी आपण म्हटलंय की आता माननीय नरेंद्र मोदीजींनी योगाला जेवढं महत्त्व दिलं आहे की योगाच्या माध्यमातून सर्वांचे आजार बरे व्हावे, त्यासाठी आपण योगा सेंटर महिलांचं आणि पुरुषांचं योगा सेंटर वेगवेगळं असेल. आपण थोडासा कर्व केलेला आहे आणि ओपन असणार आहे. कोणत्याही प्रकारची इथे कोणत्याही प्रकारचं इथे बांधकाम नसणार. म्हणजे सूर्योदय सोसायटीने जेव्हा आम्हाला परवानगी दिली ना, त्याचं लिखित पत्र आहे आम्हाला की ही ही सुद्धा प्रॉपर्टी अजून सूर्योदय सोसायटीच्या ताब्यात आहे, पण समाजाच्या याच्यासाठी, लोकांच्या हितासाठी हे सूर्योदय सोसायटीने सहकार्य करून त्याची NOC आपल्याला दिलेली आहे आणि त्याच्या माध्यमातून हा विषय आपण कलेक्टरच्या माध्यमातून हा सँक्शन करून घेतला. आता हे करत असताना आपण सगळ्या गोष्टींचा विचार केला की याच्याला चांगलं कंपाऊंड असावं. कंपाऊंड असताना काही लोकांच्या ते पूर्ण बंदिस्त नसावं, तर आपण अर्ध कंपाऊंड घेतलं, वरती जाळी असेल, भले त्याच्यात आतमध्ये काय चाललंय, काही लोकांना बघायची इच्छा असेल काय चाललंय, त्यासाठी आपण ती अर्धी जाळी ठेवली. दुसरं असं की हा ट्रॅक इतका सुंदर आहे की हा 700 मीटरचा ट्रॅक आहे, 300 मीटरचा ट्रॅक असेल तर 300 मीटरच्या ट्रॅकवरती बाजूला थोडीशी जागा आहे, म्हणजे पोल आहेत आणि भिंत आहे, त्याच्यामध्ये झाडं आपण म्हटलंय की झाडं लावायची आहेत की आपण आता जेवढी झाडं लावता येईल शक्य आहे, त्याच्यात फुलझाडं असतील, मोठी झाडी असतील किंवा अशोकाची झाडं असतील, ती अशोकाची झाडं लावली तर चांगल्या प्रमाणे चांगलं आणखीन ऑक्सिजन याच्यामध्ये वाढ होईल.
300.
तर इथे कोणीतरी म्हटलं आहे, म्हणजे आता मी तुमच्याकडनंच ऐकतोय की इथे पायऱ्या होणार आहेत.
नाही, त्याच्यासाठीच ते खेळण्यासाठी सेपरेट सेक्शन ठेवणार.
स्टेडियम टाईप. इथे आम्हाला स्टेडियम करायचं नाही, पायऱ्या करायच्या नाही.
नाही नाही, खेळण्यासाठी वेगळा सेक्शन करणार, आपलं चालू आहे टर्फ टाईप करून द्यायचं, ते तेवढ्याच भागात ते खेळतील.
आणि असं जर कोणाचा प्रयत्न झाला
आणि जाळी म्हणजे तेवढ्या भागाला जाळी असते, ओपन मध्ये नाही, त्याला वेळा असणार आहे, त्याच्यामुळे कोणी कधी येऊ शकत नाही. इथे वॉचमॅन असणार आहे, माळी असणार आहे. म्हणजे जेवढं सौंदर्य आणि नॅचरल इथे ठेवायचा आम्ही प्रयत्न केलेला आहे तसंच ते राहणार आहे.
तिकीट वगैरे पण ठेवा.
तिकीट आता जसं बघू पुढे मेंटेनन्स कसा नगरपालिकेने मेंटेनन्सची पूर्ण जबाबदारी जर नगरपालिकेने घेतली तर आपल्याला काही चार्जेस करायची गरज नाहीये. समजा नाही झालं तर मग आपण चार्जेबल थोडंसं, पण चार्जेस नाही. नगरपालिकेने आम्हाला हे दिलेलं आहे सीओ साहेबांनी की इथे आपण सगळी जबाबदारी मेंटेनन्सची नगरपालिका करणार, त्याच्यामुळे ते मेंटेन राहणार आणि त्याच्यावर आपण सगळे लोक आहोतच लक्ष ठेवायला.
कारण इथे येणारे सगळे सुजान आणि सुज्ञ नागरिक आहेत. त्याच्यामुळे कुठलीही गोष्ट इथे होत असेल तर एक तर मला नगरपालिकेला, पोलीस स्टेशनला लगेच फोन जातात इथे. त्याच्यामुळे इथे काही असं दुसरं घडणार नाहीये. जे आहे मैदान ते आपण वाचवलेले, ते फक्त त्याचं सौंदर्यकरण वाढणार आहे, सुशोभीकरण होणार आहे, मैदान ग्रीन होणार, म्हणजे हिरवळ, पूर्ण सगळीकडे हिरवळ. जे तुम्ही म्हणतायत एक्सरसाइजचे साहित्य ते लागणार आहेत, मुलांना खेळण्यासाठी साहित्य लागणार आहे, फुटबॉल बॉल म्हणजे क्रिकेट किंवा हे खेळण्यासाठी साईडला एक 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 ठेवण्याचा आपला हे आहे की ज्या मुलांचा त्यांना खेळायचा आनंदही घेता येईल आणि त्याचा त्रास दुसऱ्यांनाही होणार नाही. त्याच्यामुळे सगळ्यांना याच्यामध्ये आपल्याला सामावून घ्यायचंय. असं नाही की मला हे वाटतंय म्हणून हे करायचं, असं नाही. सगळ्यांना, ज्येष्ठ नागरिकांना फायदा झाला पाहिजे, महिलांना झाला पाहिजे, लहान मुलांना झाला पाहिजे, खेळणाऱ्या मुलांना झाला पाहिजे. सगळ्या सर्वसमावेशकच असा हा प्लॅन सगळ्यांना विचारून केलेला आहे. आता नव्याने जर ह्याच्यात काही बदल करायचे असेल तर ते मंजूर करून घेऊनच करावे लागते. त्याच्यामुळे हा जो आहे तो मला वाटतं सगळ्यांनी बघितलेला आहे. आधी आम्ही बऱ्याच वेळा तो पाठवलेला आहे कसा आहे, कारण नगरपालिकेने सँक्शन केलेला प्लॅन आहे. बदल असेल तर तो मंजूर करूनच होईल. आत्ता आहे ते मैदान असणार आहे, हिरवळ असणार आहे, खेळायचं साहित्य असं हे सगळं असणार आहे. तर सगळ्यांनी सहकार्य करा आता ह्याच्यामध्ये. आणि जे <laughs> ओके ओके हो हो, बाय बाय, चालेल.
नाही नाही.
आमचं म्हणणं काय आहे की जुनी झाडं वाचवा, जास्तीत जास्त मोकळी जागा ठेवा आणि जो ट्रॅक तुटला असेल तो दुरुस्ती करून घ्या.
अगदी.
आणि जमलं तर 1-2 फूट वाढवू शकत तर वाढवून टाका.
अगदी अगदी हा, अगदी.
आणि दुसरं, शिवाजीनगर पोलीस स्टेशनच्या समोर जो ग्राउंड आहे ना, त्या तिथे काय ट्रॅकच्या आतल्या बाजूला जाळी लावली आहे.
हा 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 हा, ऐका काका, ते आहे ना मैदान आहे शिवाजीनगरच्या समोर जे आहे ते पूर्ण मैदानच ठेवलेलं आहे.
म्हणजे जेणेकरून बॉल वगैरे जाणाऱ्या लोकांना-
आपण खेळण्यासाठी एक साईड ठेवणार आहे, ज्याला जाळी लावणार आहे.
त्यांनी काय केलं? ट्रॅकच्या बाजूनी, आतल्या बाजूनी जाळी लावली आहे.
सगळीकडे खेळायचं नाहीये इथे.
नाही नाही, कुठे खेळलं तरी त्या चालणाऱ्या लोकांना बॉल लागणार नाही अशा प्रकारे.
कसं करू आपण?
आपण आता काय म्हटलं याच्यामध्ये, प्लॅन मध्ये बॉक्स टाईप क्रिकेट म्हटलं. तुम्हाला क्रिकेट खेळायचं ना, मग तिथे आणि
त्याच्यात इतरही खेळ. हा.
त्याच्याबद्दल माझं म्हणणं नाही.
ऐका ना, इथे मैदानात क्रिकेट खेळलं जाणार नाही. त्याच्यासाठी तुम्हाला क्रिकेट खेळायचं ना, मग तिथे वेगळी व्यवस्था केली आहे.
तिथे जाऊन खेळा. हा, असं.
क्रिकेट आणि बॅडमिंटन वाल्यांसाठी आपण कॉमन केलेलं आहे. आता त्याच्यामध्ये म्युच्युअल अंडरस्टँडिंग करावं.
हा, त्या side. हा, मग तो ते सेपरेटच राहणार आहे.
त्याच्यासाठी सेपरेट ठेवलाय. त्याच्यामुळे इथे कोणाला क्रिकेट खेळता येणार नाही. इथे सुंदर जे तुम्ही स्टेडियम म्हणतात ना, स्टेडियम, ह्या पायऱ्या बिऱ्या असं काहीतरी मनात वाटलं म्हणून मी पायऱ्या केल्या, असं पायऱ्या होणार नाही.
नाही, हे असे अजून करणार आहे.
हे चर्चा ती आहे.
चर्चा, अहो लोकांना चर्चा, फुकटची चर्चा करायला पैसे लागतात का फुकटची चर्चा करायला? हा.
जो आप बोलते हैं ना, उसको ट्रैक के बाजू में झाड़ लगाने का, तो ट्रैक के बाजू में मट्टी खाली, तो खाली जो हमको किसको जूता डाल के ट्रैक नहीं करने का, किसको खाली तो नहीं, जूता निकाल के ट्रैकिंग करने का है, तो मट्टी रहेगा ना, खाली लाल मट्टी मांगता है सिर्फ।
हा हा हा
तो
नाही नाही, आपण ऐका ना.
2-3
आता मी सांगतो तिथे.
जो जो सजेशन है ना, वो सब.
ऐका जरा, वो खाली ट्रॅकिंग करायसाठी तर खाली लाल मट्टी पाहिजे.
हो, नक्की.
तो आने जाने के लिए उसको जो अपना इधर बीच में घूमते हैं ना, अभी हमको जूता नहीं डालने का, हमको ऐसा करने का ट्रैकिंग. बहुत जगह पे ऐसा है.
हाँ हाँ
या उधर ग्रीन ग्रास रहेगा, नहीं तो खाली लाल मट्टी रहेगा ना, लाल मट्टी भी चलते होगा.
हाँ हाँ चलेगा ना.
तो साफ रहता ना आदमी.
ये तो सजेशन सब अच्छे है. वैसे भी यहाँ पूरा ग्रीन ग्रास रहने वाला है.
नहीं,
और ये आपका सजेशन अच्छा है कि ट्रैक का थोड़ा लेंथ भी बढ़ जाएगा उस वजह से और मट्टी का रहेगा.
ठीक आहे, त्यांचा मुद्दा तो आहे.
रुंदी जी आहे ना, 3 फूट वाढली अशी.
हो हो मातीचा करू ना आपण.
ते असे मातीचं करून घ्या.
हा, अगदी.
आतल्या बाजूने माती
नाही, आता त्याच्यामध्ये एक तुम्ही घाटकोपरला किंवा मुंबईला बसेल की अनवाणी चालता येतं असा ट्रॅक आहे.
है, सब जगह पे है.
नाही, मातीचा नाही, पण त्याला फील येईल तुम्हाला मातीचा चालल्यासारखा. म्हणजे अनवाणी.
है, हाँ.
वो कुछ नया मैट रहता है, मैट.
नहीं, मैट नहीं.
नहीं रहता, अलग से मैट रहती है, तो वो मैट के ऊपर से भी चल सकता है. कैसा है, बारिश में उसको मेंटेनेंस का जो मट्टी का रहेगा तो बारिश में आप चल नहीं पाएंगे, चिकल चिकल हो जाएगा.
ये क्या बोलते हैं?
तो वैसा हम करने का प्रयास करेंगे.
देखो, जरा सजेशन आपने मांगा तो हमने दिया.
हाँ हाँ जरूर जरूर, नहीं.
बराबर. वो करेंगे ना, करेंगे ना.
जैसा मांगा तो हम लोग दे दिया.
दे, बराबर.
देखो, होगा तो ठीक है, नहीं होगा तो
नहीं, करेंगे, हाँ.
मातीचा भाग टाकला, लोक चालू शकतात.
हो. अहो, आता त्याच्यामध्ये सगळं ग्रीनरी आहे आणि तुम्हाला अनवाणी पण चालता येईल.
हो, मी नाही नेत माझ्या मुलांना. बालोद्यानमध्ये.
म्हणजे तुम्ही हिरवळीवरून चाललात तर हरकत काय, असं आहे. त्यामुळे कोणी याच्यावरती विश्वास ठेवू नका.
नाही, हो हो हो
जसं प्लॅन मध्ये आहे तसंच केलं जाईल. याच्या व्यतिरिक्त काही करणार नाही.
कसं हे बसण्याचे अजून असणार आहे आपल्याकडे. हे आता कसं दोनच आहेत ना, तीन चार ठिकाणी असणार आहे.
आणि हे अख्ख्या अंबरनाथमधलं सुंदर अटल सूर्योदय उद्यान आहे.
तीन चार ठिकाणी असणार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला तिथे जागा नसेल तर दुसरीकडे बसता येईल.
याचं नाव अटल सूर्य उद्यान आहे आणि हे पण नाव आपल्या
आणि ते ते सगळं प्लॅनिंगनीच होणार आहे.
सूर्योदय सोसायटीच्या जनरल बॉडीमध्ये झालेला विषय आहे.
हो हो चालेल.
त्यामुळे ते अटल सूर्योदय उद्यान, ते कैलासवासी भाऊसाहेब परांजपे यांच्या स्मरणार्थ अटल सूर्योदय उद्यान असं त्याचं नावाची नोंद आहे. म्हणून आपण आपल्या बोर्डवरती बघितलं ना, कैलासवासी भाऊसाहेब परांजपे स्मरणार्थ अटल सूर्योदय उद्यान. त्यामुळे सगळ्यांनी काळजी करू नका. लोक येतील, निवडणुका आहेत, काही सांगतील, विश्वास ठेवू नका. आमचा शाश्वत विश्वास, शाश्वत विकास याच्यावरती आमचा विश्वास आहे आणि आमची साई आणि कानसेमधील सर्व जनता विकासाला मानणारी आहे.
योग्य आहे,
त्यामुळे विकासाकडे तुम्ही बघा, दुसरं काही बघू नका.